बघा मित्रांनो, सात चौवेचाळीस एक्स टी चालू आहे. सात चौवेचाळीस एक्स टी नांगरतो, हे हरभऱ्याचं वावर आहे. बघा स्लिपेजचं प्रमाण, डायरेक्ट खड्डे करतोय. स्वराज ट्रॅक्टरचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहेच की स्लिपेजचं प्रमाण जास्त आहे स्वराज ट्रॅक्टरला. आणि जे आपले डी सी लिव्हर आहे, पी सी आणि डी सी लिव्हर, त्यातलं पी सी लिव्हर जो आहे तो काळी पट्टी, म्हणजे आपण हायड्रोलिक खालीवर करतो ती पट्टी, सारखं त्याच्यावर हात ठेवावा लागतो, सारखं खालीवर करावं लागतं. बाकी महिंद्रा ट्रॅक्टर चालवलं आहे, फार्म ट्रॅक्टर चालवलं, त्यांची पट्टी एक ठिकाणी लावून दिली का टेन्शन नाही. याची हायड्रोलिक पट्टी सारखं हात ठेवावा लागतो, खालीवर खालीवर करावं लागतं, तेव्हा व्यवस्थित चालतो लेवल धरून. नाही तर ट्रॅक्टरचं जी सेन्सि सेन्सिटिव्हिटी आहे हायड्रोलिकची ती एकसारखी प्रमाणात राहत नाही, लेवलमध्ये सारखं खालीवर होत राहते. Swaraj सात चौवेचाळीस एक्स टी जो आहे त्याला फर्स्ट गिअर खूपच स्पीड दिलं आहे, फर्स्ट गिअरवरती चालत नाही. बाकी महिंद्राचा जो ट्रॅक्टर आहे, महिंद्रा फार्मट्रॅक झालं, ते फर्स्ट गिअरवरती चालतं नांगरायला, पण हा चालत नाही. लो थर्ड लावला आहे. बघ मित्रांनो, हे बघा, जास्त वर जर पट्टी उचलली तर नांगर वर निघून येतो. बघा किती स्लिपेजचं प्रमाण आहे. हे बघू शकता तुम्ही, हे जे तासेल टायर आहे ते कशा प्रमाणात चालतंय आणि हे जे आहे ते कसं प्रमाणात चालतंय लगेच सांगतो तुम्हाला. Swaraj सात चौवेचाळीस तो अठ्ठेचाळीस एच पी मध्ये येतो आणि हा जो आहे Swaraj सातशे चौवेचाळीस एक्स टी हा पन्नास हॉर्स पॉवरमध्ये येतो.
या ट्रॅक्टरला खूपच जास्त स्पीड आहे फर्स्ट गिअरला. फर्स्ट गिअरचे फायदे पण आहे आणि तोटे पण आहे. जास्त स्पीड असले तर फर्स्ट गिअरला काय होतं, ज्यावेळेस वावर कडक असतं त्यावेळेस फर्स्ट गिअरमध्ये हा चालू शकत नाही. आणि रोटरला लो फर्स्टवर रोटर चालवतो आपण, रोटरला इतकं स्पीड येतं लो फर्स्टला की मागं जे बारीक करायचं प्रमाण आहे ते कमी प्रमाणात बारीक करतं. जेवढं हळू ट्रॅक्टर चालवतं तेवढं जास्त प्रमाणात बारीक होतं मागं. स्पीडमध्ये चालल्यामुळे काय होतं, बारीक पण होत नाही मागं. आणि परत दुसरा चान्स पण नाही, कारण लो फर्स्टपेक्षा कमी गतीचं गिअर पण नाही दिलं आहे, त्याच्यामुळे खूपच प्रॉब्लेम येतो रोटरला पण. तसे बाकीचे जेवढे पण ट्रॅक्टर आहे त्यांना गती कमी फसला, त्याच्यामुळे काय होतं मागं बारीक जास्त करतं रोटरला. आणि याला लो फसला जास्त गती असल्यामुळे हा पन्नास हॉर्स पॉवरचा असून पण याला बेचाळीस ब्लेडचे रोटोवेटर चालत नाही, जास्त लोड येऊन जातो. रोटोवेटरला ट्रॅक्टरचं आर पी एम जर कमी असलं गिअरचं स्पीड तर मग ताकद लागते, ट्रॅक्टर लोड येत नाही. समजा आपण लो फसलो जो रोटर चालवतोय त्याच रोटरला जर लो सेकंड लावला तर ट्रॅक्टर लोड येतो. म्हणजे याचा अर्थ ट्रॅक्टर जोरात चाललं तर रोटर स्पीड आहे तेच राहतं, आणि ट्रॅक्टर जोरात चालल्यामुळे लोड येतो, ट्रॅक्टर कमी चालेल, कमी स्पीडमध्ये चालेल तेवढं ट्रॅक्टर ताकद जास्त लागते, ट्रॅक्टर लोडवर कमी प्रमाणात येतो. त्यामुळे रोटोवेटरला स्पीड कमीच पाहिजे ट्रॅक्टरचं, जेणेकरून मागं पण बारीक होतं जास्त जास्त प्रमाणात, आणि ट्रॅक्टर पण लोडवर येत नाही. आणि ट्रॅक्टर जर लोडवर आलं नाही तर डिझेल पण ॲव्हरेज पण भेटतं आपल्याला, डिझेल कमी लागतं. ट्रॅक्टर कोणता असू दे, जास्त जेवढं ट्रॅक्टर जास्त लोडवर चालतो तेवढं डिझेल जास्त लागतं ट्रॅक्टरला. मग ट्रॅक्टर मोठा असो किंवा लहान. तर मी अनुभव घेतला आहे पंचेचाळीस हॉर्स पॉवरच्या ट्रॅक्टरला एक एकर रोटर मारायला जर दहा लिटर डिझेल लागलं तिथं पंचावन्न हॉर्स पॉवरच्या ट्रॅक्टरला आठच लिटर लागतं. त्याला कारण फक्त एवढंच आहे की ट्रॅक्टर लोडवर चालत नाही, मोठा ट्रॅक्टर असो किंवा छोटा, जेवढं ट्रॅक्टर लोडवर चाललं तेवढं डिझेल लागतं.
मित्रांनो, Swaraj seven four X T याला पाठीमागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचे आणि पुढील सात पन्नास सोळाचे आहेत. कंपनीला अजून एक गिअर दिला पाहिजे होता मीडियम म्हणून. हे ट्रॅक्टरचं परफॉर्मन्स भारी आहे, पण स्पीड जास्त असल्यामुळे जास्त प्रॉब्लेम येतो. जसा स्वराजचा जो एपी आहे सातशे जवळचे एपी, त्याला स्पीड कमी दिले, त्याच्यामुळे तो भारी चालतो, रोटरला पण भारी चालतो. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.